राज्यभरात नियुक्त्या, बीडमध्ये भाजप जिल्हाध्यक्षांची घोषणा रखडली, पंकजा मुंडे सुरेश धसांच्या वादाची किनार, चर्चांना उधाण. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने पक्ष संघटनेत महत्त्वाचे बदल केले आहेत. भाजपाने संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हाध्यक्षांच्या नियुक्ती जाहीर केली आहे. मात्र बीड जिल्हा या निवडीत कुठेच नाही. याला मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्या वादाची किनार आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. बीड जिल्ह्यात काही दिवसांपूर्वीच मंडळ अध्यक्षांच्या निवडी जाहीर झाल्या. मात्र भाजपा आमदार सुरेश धस यांच्या आष्टी विधानसभा मतदारसंघात मंडळ अध्यक्ष निवडण्यात आले नाही. आता संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाध्यक्षांच्या नियुक्ती झाल्यानंतर बीडमध्ये मात्र अध्यक्षपदाची निवड रखडल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर तत्कालीन जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के यांच्यावर कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला. त्यानंतर त्यांनी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांच्या जागी शंकर देशमुख यांची तात्पुरती निवड झाली. परंतु आता त्यांनाच पुढे कायम केलं जाते की आणखी कोणाचे नाव पुढे येते याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे.